सोलापूर शहरातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. शहरातील एका प्रतिष्ठित खाजगी शाळेत दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर 56 वर्षीय शिक्षकानं विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलीस चौकशी करत असून त्यांनी आरोपी शिक्षकाला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रकार 19 एप्रिल ते 3 जुलै या कालावधीत शाळेच्या पार्किंग क्षेत्रात घडला होता. आरोपी शिक्षकानं विद्यार्थिनीला धमकी दिल्यानं तिने सुरुवातीला कोणालाही याबाबत सांगितले नव्हते. याचाच गैरफायदा घेत आरोपीने तिला सातत्याने त्रास दिला. शेवटी विद्यार्थिनीने याबाबत शाळेतील इतर शिक्षकांना सांगितलं. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. या गंभीर प्रकरणी सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दरम्यान सोलापूर शहरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी सिद्धेश्वर मंदिर परिसरातील एका 4 महिन्याच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. तेव्हा पोलिसांनी एका महिलेला आणि तिच्या साथीदाराला अटक केली होती. आता 10वी इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थिनीचा शिक्षकानं विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला आहे.